नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आलोय गाय बाजारामध्ये. बघू शकता, थंडी आज भरपूर पडलेली आहे, त्याच्यामुळे बाजार थोडा हळूहळू भरतोय. तर आज बाजारातल्या कुठल्या टॉपच्या गायी आहेत आणि त्यांचा दर काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण लाईव्ह पण येतो. ॲक्च्युअल बाजारातल्या सौदे व्यवहार व्हायला लागले की आपण लाईव्ह येतो 9 वाजता. आणि आता आपण हा जो ब्लॉग बनवतोय त्याच्यामध्ये बऱ्याचशा गायींच्या किमती, शेतकऱ्यांच्या गायी, व्यापाऱ्यांच्या गायी काय दरामध्ये जाणार आहेत ते आपण कव्हर करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बरीचशी माहिती आज कालवडी गायींचा दर कसा राहणार आहे या व्हिडिओमधून समजणार आहे. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर बघू आज टॉपच्या गायी कुठल्या कुठल्या आहेत आणि त्यांचे दर कसे आहेत. नमस्कार शेठ.
नमस्कार.
आज किती गाय आणले टोटल?
आज 7 आहेत.
7 गाय आहेत बघा आणि सगळ्या एकशे एक बडकर टॉप गायी आज लावलेल्या आहेत. ही समोरची कशी दाताला?
साईज ते दोन्ही येले.
दोन्ही साईड ती वेलेल्या गाय आहेत बघा. शिरा बघू शकता आणि ठेपा, ऑर्डर क्वालिटी एक नंबर आहे. ही पण जोरात आहे. काय सांगितलं दर आज?
दिले दोन्ही आता.
दिल्या पण का?
दिले.
कशा?
2.5.
2,05,000ला व्यवहार झालाय बघा. आणि दोन्ही गायी
दोन्हीला चालू.
24+ 24+ चालणार आहे आणि दोन्हीला खाली कालवडे आहेत. त्या एकदम प्युअर ब्रीड मधल्या गाई आहेत बघा. एकदम मोठ्या मापाच्या, मोठ्या शिराच्या, एकदम कास बीस जोरात. 2,05,000ला व्यवहार झालाय. बाजाराची पहिली भवानी. हा, हे बघू शकता. ही तुम्हाला दाखवतो 2,05,000 बाजारातली पहिला गुलाल. आणि ही पण तुम्हाला फिरून दाखवतो बघा. दोन्ही पाक्यामध्ये अंतर बघा कसं आहे. 2,05,000चा व्यवहार आहे. नाथखुळा तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यांच्या 6 का 7 गाय आहेत, त्यातल्या अजून बाकीच्या गायी तुम्हाला मी दाखवतो बघा. इथं फिनिशिंग चालू आहे त्यांची, एकदम तयार करायला चालू आहे. आणि ह्यांचं पण माप बघू शकता, एकदम जोरात माप. 24 प्लसच्या गाय आहेत त्या. यांचा कसा दर राहील शेट? त्या
तिचं 1.10 सांगतो.
1.10. आणि हे?
तिचं 1.20.
1.10 21. फक्त हिला शिंग आहे ती बघा. 10,000 आपल्याला शिंग आणि भुंडी मांडी याच्यामध्ये फरक तुम्हाला समजतोय. 10,000चा डिफरन्स पडू शकतो बघा. तोंड किती चांगला आहे, एकदम टॉप क्वालिटी. 1.10 20 सांगायची किंमत आहे मित्रांनो. जाताना ही थोडं कमी जास्तीनं जातात. मागाचा व्यवहार तुम्ही 2.5चा बघितलाच आहे, त्या पलीकडल्या 2 गायी. आणि ह्यांचं 2.30 सांगितलंय दोन्हीचं, कमी जास्त होईल. कुठपर्यंत सुटतील तुमच्या अंदाजे सांगा. दुधाला भाव नाहीये तरी पण गाई ज्या घेणार आहेत नाद करून घेतात, कारण हिचा आकार, शरीराची ऑर्डर साईज तुम्ही बघू शकता कसे आहे, एकदम जोरात.
आता बाकी इतर शेतकऱ्याचे गाय आपण बघणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. वाटलं तर ह्यांचा नंबर तुम्हाला मी देतो, गाय घ्यायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगायचे.
9767.
9767.
28.
28.
39 49.
39 49. अशाच ह्याच टॉप क्वालिटीच्या गाय घ्यायच्या असेल तर नक्की कॉल करा. आता आपण इतर गाय बघू. तर बघा, ह्यांच्या 3 गाय आहेत. नाव तुमचं? दिनेश देवकर. किती गाय आणले टोटल? 4 गाय आणलेले आहेत. आणि हे कसं आहे, कालवड दिसते?
हा, पहिला.
पहिला रो कालवड आहे. दाताला?
2 लाख.
दाताला 2 दात आहे. बघा तुम्हाला, बघा ऑर्डर क्वालिटी कशी, शिरा, सडामधला अंतर. काय सांगितलं शेटे?
60,000.
60,000 फक्त. गेला असं आहे बघा, लाखाची पण गाय बघितली, 60,000ची पण बघितली. घेण्या देण्यामध्ये कमी जास्त होतं. ॲक्च्युअल किंमत ही नंतर आपल्याला कळते व्यवहार झाल्यानंतर. ही दुसरी कशी सांगता?
6 हजार.
6 दात झालेलं. वेत दुसरं, 6 दात आहे, वेत दुसरा आहे, बांडी आहे. काय किंमत सांगितली?
65.
65,000. आपण लाखाची दावण बघितली, आता 50-60 हजाराची पण दावण बघतोय, तर हा डिफरन्स आहे. आणि गायीमध्ये पण तुम्हाला फरक दिसतोय बघा कशी आहे गाय. ही दाताला जुळलेली बघा. हिचं किती सांगता?
हिचं 70.
70,000. दूध जास्त आहे का? किती?
25 प्लस.
25 प्लस.
किती वेळ पाहिजे? तिसऱ्या. तिसऱ्या.
तिसऱ्या.
किती दिवस टाइम आहे? 8-10 दिवस आहे.
8-10 दिवस.
आणि ही
पहिला रोज 6 हजार.
पहिला रोज 6 दात.
किती दिवस टाइम आहे याला? 8 दिवस. 8 दिवस. किती सांगताय? 95. 95.
बघा तुम्हाला नंबर देतो यांचा. 60 65 55 50 या रेंजमधल्या गाय तुम्हाला यांच्याकडे मिळून जातील. नंबर सांगा शेठ.
86 25.
86 25.
09.
09.
47 55.
47 55. हे बघा अण्णा ढाणे वस्ताद यांची दावण मोडणीमध्ये सगळ्यात फेमस आणि खात्रीशीर टॉपच्या गायी या फक्त या दावणीला मिळतात. दावण बाजाराच्या बरोबर मधोमध आहे. आज टोटल यांनी 3 गायी आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये
3 नाही, 5 पार्ट्या, एक दोन आहे त्या.
2 पार्ट्या आहेत त्या आणि 3 या झालेले आणि एक म्हैस अशी दावण लागलेली आहे.
हे झालेलं 3 आणि एक म्हैस आहे.
तर यांचा दर कसा राहणार आहे, आजचा बाजारचा कल कसा आहे, आपण विचारू यांना. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
काय सांगता आज बाजार?
बाजार आज आहे, बघून बघून चांगल्या गायांना.
चांगल्या गायांना बाजार आणि दर पण आहे.
दर आहे जरा, गिरायक थोडंसं गेल्या आठवड्यापासून आहे थोडंसं.
वाढले म्हणायचं. कशी आहे मामा ही गाई?
ही दुसऱ्या हाताचं कालवड आहे.
दुसऱ्या वेताचं कालवड आहे बघा, बांड आहे.
हां,
काय ह्याचा दर लागेल आपल्याकडे?
हे आपण 60,000 रुपये किंमत सांगतोय.
हां हां, एकदम मापात बघा, जसं गाय तसा दर आहे. आज ही 60,000. ही समोरची
समोरचीच आपण 75,000 रुपये सांगतो.
75,000. पहिल्या वेताच आहे.
पहिल्या हाताचा आहे, सहा दात आहे ती पण.
दाताला?
पाडा गेलेला.
सहा दात, पाडा गेलेलं. 75,000.
बघा ती मागणं पाठीमागणं.
कसं गोल गोट्या चमक बाज एकदम. या 75,000. कसा आहे ठेपा बघा, नाथखोळा.
रात्री गोरे वस्तीवर भंडार मोठेवाडा.
आणि तिसरी गाय बघा या झालेली. ही दाताला
ती दाताला संपत आली, म्हणजे कडत कडदात करते, तिसऱ्या हाताची आहे.
कडदात करत आले. तिसऱ्या वेताची भांडी बुंडी 25 लिटर दुधाची.
25 लिटर दुधाची आहे.
हिचं
हिची किंमत 95,000 रुपये सांग.
95,000. पूर्ण बाजारातली टॉपची दावा नाही, पण सगळ्या किमती लाखाच्या आत आहे त्या आणि एकदम व्यवस्थित माफक दरात किमती मिळतील. बरेच लोक पार्ट्या गाय विचारतात. पार्ट्या गायांचा काय दर आहे?
55,000 सांगतोय, 3 महिन्याची गाभण.
3 महिन्याची गाभण 55,000 फक्त. आणि ती पलीकडली
ती पलीकडलीचे 25,000 रुपये सांगतो.
25,000. एकदम व्यवस्थित गाय इथं मिळतात बघा. अण्णा असतात, यांची दावण बरोबर मध्येच आहे आणि प्रत्येक बाजार ह्यांच्या गायी असतात. नंबर सांगा शेट.
7776
7776
01 27 76.
01 27 76. अण्णा ढाणे कुर्डूकड. तुम्हाला बाजार व्यतिरिक्त यांच्या घरून पण गाय मिळतील कुर्डूमधून.
ते येऊन दिल्या जातील.
हां, घेऊन पण दिल्या जातील. मोठा गोठा आहे यांचा, घरी 30 गाय आहेत. तुम्हाला पाहिजे ती गाय आपल्याला व्यवस्थित खात्रीशीर पिळून दिली जाईल, काही विषय नाही. कॉल करू शकता. पहिल्यातच कालवड आहे दाताला?
हा. दाताला चार दात आहे.
4 दात कालवड आहे बघा. ठेप्याला एकदम जोरात लागलेला आहे. चमकबाज कालवड आहे. काय आज किंमत याची?
त्याची किंमत 95 सांगतो.
95,000. एकदम व्यवस्थित. कितीपर्यंत सुटेल फायनल?
होईल, कमी जास्त होईल काय, 75-80 हजार.
कमी जास्त होईल. बर बर. आणि हे
ही तिसऱ्या हाताला काय आहे?
तिसऱ्या वेताची गाय, हिचं काय सांगता?
हिची किंमत 75 सांगतोय.
75,000. हिचं पण कमी जास्त होईल बघा.
60-65 हजाराला देऊ.
60-65. एकदम मापात किमती सांगितलेल्या आहेत. पहिल्या वेताची पण मिळणार आहे आणि आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या वेताची पण गाय मिळणार आहे. नंबर सांगा की.
9764 30 62 32.
9764 30 62 32. नक्की कॉल करू शकता. कालवडी पण असतात, म्हशी पण असतात आणि गाय पण आहेत.
हां.
आज दोन आहेत, बघू शकताय कसं. तर कसा वाटला आजचा modnimb बाजार कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपलं लाईव्ह बघायला विसरू नका. थोड्याच वेळात लाईव्ह चालू होणार आहे. आणि अजित कदम या इन्स्टा आयडीला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय किसान.